एक फेब्रुवारीनंतर सोयाबीनचे बाजारभाव होणार सात हजार रुपये पार. राज्यात सोयाबीनचे सरासरी भाव पाच हजार पाचशे रुपयांच्या पार गेले आहेत. राज्यातील महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीन खरेदीसाठी व्यापारी आता दराची चढाओढ करताना त्या ठिकाणी दिसत. एकीकडे शेतकऱ्यांकडे सोयाबीन आता त्या ठिकाणी संपत आले, तर व्यापाऱ्यांच्या सोयाबीनला आता दर हे वाढतानाचं चित्र त्या ठिकाणी दिसतंय. अतिवृष्टीच्या कचाट्यातून सोयाबीनचं पीक शेतकऱ्यांनी वाचवलं खरं, पण जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के शेतकऱ्यांनी सोयाबीन पीक हे त्या ठिकाणी चार हजार चारशे ते चार हजार पाचशे रुपये इतक्या कमी दराने त्या ठिकाणी विकलं आहे. याशिवाय सध्याची मार्केटमध्ये सोयाबीनची कमी झालेली आवक, सोयाबीनची निर्यात आणि निर्मिती त्याच पद्धतीनं त्या ठिकाणी खाद्यतेल आयातीमध्ये झालेली घट पाहता सोयाबीनचे दर हे फेब्रुवारी महिन्यामध्ये जवळपास सात हजार रुपयांचा टप्पा गाठू शकतील असं बाजार व्यवसायिकांचं म्हणणं आहे. आणि या संदर्भात एक महत्त्वाचा अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक आणि चॅनलवरती नवीन असाल चॅनल सबस्क्राईब देखील करा. शेतकरी बंधूंनो, सोयाबीनच्या बाजारभावानं सहा हजार रुपये क्विंटलच्या दराकडे वाटचाल आता त्या ठिकाणी सुरू केली. तर आडत बाजारामध्ये शनिवारी असलेल्या सोयाबीनचा कमाल दर दोन दिवसानंतर मंगळवारी तब्बल दोनशे रुपयांनी वाढून पाच हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत त्या ठिकाणी पोहोचला. सध्या सोयाबीनला पाच हजार पाचशे ते पाच हजार सातशे रुपयाच्या दरम्यान सरासरी बाजार मिळतो. त्यामुळे एकीकडं भाववाढीची आशा सोडून कमी दरानं सोयाबीन विक्री केलेल्या शेतकऱ्यांना आता त्या ठिकाणी फार हळहळ त्या ठिकाणी वाटू लागले. तर दुसरीकडे भाववाढीच्या शक्यतेवर विश्वास ठेवून जे काय सोयाबीन विक्री न केलेले जे काय शेतकरी आहेत ते आता अत्यंत खुशीमध्ये आहेत. दुसरीकडे आपण जर का बघितलं तर अतिवृष्टीच्या कचाट्यातून असलेल्या सोयाबीनची जी काय काढणी सुरू झाल्यानंतर साधारणतः बाजारभाव चार हजार ते चार हजार दोनशे रुपयाच्या दरम्यान त्या ठिकाणी होते. परंतु याच दरम्यान जवळपास सर्व शेतकऱ्यांनी जी काही सोयाबीन आहे ती त्या ठिकाणी विकून टाकली. आता सोयाबीन आवक वाढली तरी अनेकदा दर हे त्या ठिकाणी बरेच दिवस स्थिर होते आणि यामुळं सरकारनं यावर्षी पंधरा नोव्हेंबरपासूनच हमी भावानं सोयाबीनची खरेदी सुरू केली. यात पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये इतका हमीभाव त्या ठिकाणी मिळत असल्याने अनेक शेतकऱ्यांनी भाववाढीची अपेक्षा सोडून देत तातडीच्या आर्थिक गरजा भागवण्यासाठी सोयाबीनची बाजारात आणि हमीभाव केंद्रावरती त्या ठिकाणी विक्री केली. आणि सध्याला आपण जर का बघितलं तर सोयाबीनची आवक ही आता कमी झाली. एकंदरीत आपण जर का मागच्या बाजारबाजार पाहिले तर मंगळवारी अकरा हजार पाचशे क्विंटलच्या पुढे बाजारात सोयाबीनची आवक होऊन कमाल जो काय भाव होता तो जवळपास पाच हजार सातशे रुपये आणि किमान बाजारभाव होता तो पाच हजार अठ्ठ्याहत्तर रुपये इतका तो होता त्या ठिकाणी. सर्वसाधारण भाव हा त्या ठिकाणी पाच हजार चारशे रुपये मिळाला. चोवीस जानेवारी रोजी आपण जर का बघितलं तर तेरा हजार एकाहत्तर क्विंटल आवक असून जो काय सर्वाधिक भाव होता तो पाच हजार पाचशे, तर सर्वात कमी भाव चार हजार आठशे तीस रुपये होता. तर सर्वसाधारण भाव पाच हजार तीनशे रुपये क्विंटल इतका राहिला. तर बावीस जानेवारीला हा आवक जी काय होती ती त्या ठिकाणी पुन्हा एकदा कमी झाली. बारा हजार पाचशे क्विंटलची आवक होती आणि जो काय सर्वाधिक भाव होता तो पाच हजार चारशे बारा, तर सर्वात कमी भाव बाजारभाव होता चार हजार आठशे चाळीस रुपये. तर सर्वसाधारण बाजारभाव जो होता तो पाच हजार तीनशे रुपये इतका त्या ठिकाणी राहिला होता. एकंदरीत आपण दुसरीकडे जर का बघितलं तर सोयाबीनचे दर हे हमीभावाच्या जवळ पोहोचल्यानं हमीभाव खरेदीला आता त्या ठिकाणी प्रतिसाद कमी झाला आहे. आतापर्यंत सहा लाख टन सोयाबीनची खरेदी झाली, तर पुढील काळात या दरात त्या ठिकाणी सुधारणा टिकून राहण्यासाठी त्या त्या ठिकाणी पोषक स्थिती त्या ठिकाणी आता निर्माण झाली. त्यामुळे हमीभाव खरेदीकडे शेतकऱ्याची पाठ फिरवण्याची शक्यता असल्यानं आता अभ्यासकांचं म्हणणं आहे. त्यामुळे यंदा राज्यात नऊशे चौतीस केंद्रावरती सोयाबीनची खरेदी सुरू झाली. एवढी केंद्र राज्यामध्ये आतापर्यंत चालू सुरू झाली नव्हती, तरी खरेदी त्या ठिकाणी कमी झालेली आहे. चालू हंगामामध्ये पहिल्या तीन महिन्यामध्ये म्हणजेच ऑक्टोबर ते डिसेंबर या काळामध्ये सोयाबीन दर हा त्या ठिकाणी हमीभावापेक्षा कमीच राहिला आणि पुढे जाऊन दर पडतील की काय या भीतीनं बऱ्याचशा शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी सोयाबीन हे त्या ठिकाणी कमी बाजारभावामध्ये विकून टाकलं. दुसरीकडे आपण जर का बघितलं तर सोयाबीनचे दर वाढतील या अपेक्षेनं शेतकऱ्यांनी यंदा बराच काळ माल त्या ठिकाणी साठवून ठेवला होता. मात्र शेतकऱ्यांच्या घरात सोयाबीन असेपर्यंत दरामध्ये फारशी हालचाल त्या ठिकाणी दिसून नाही राहिली आणि पैशांची गरज भागवण्यासाठी बहुतांश शेतकऱ्यांनी सोयाबीनची विक्री केली आणि त्यानंतर आता बाजारामध्ये त्या ठिकाणी दरात सुधारणा झाली असून या दरवाढीचा लाभ शेतकऱ्यांपेक्षा व्यापाऱ्यांना त्या ठिकाणी अधिक होतानाचं चित्र एकत्रित त्या ठिकाणी दिसते. सोयाबीन हे खरीपातील शेतकऱ्यांचं महत्त्वाचं नगदी पीक आहे. रब्बी हंगामासाठी जो काही लागणारा पैसा आहे तो याच पिकामधून त्या ठिकाणी मिळत असतो आणि म्हणूनच शेतकरी हा सोयाबीनची विक्री तातडीने त्या ठिकाणी करत असतो. नेमकं या याच सोयाबीनच्या पैशामधून शेतकऱ्याला जो काही रब्बी हंगाम आहे त्या रब्बी हंगामाचा जी काही पिकं आहे ती त्या ठिकाणी घ्यायची असतात. त्यासाठी लागणारी खतं औषधं किंवा त्यासाठी लागणारे जे काय भांडवल आहे ते याच पैशातून त्या ठिकाणी शेतकऱ्यांना उभं करायचं असतं. आणि म्हणूनच जे काही शेतकरी आहे ते आता जो काय पाच हजार, पाच हजार चारशे, पाच हजार सातशे रुपये बाजारभाव आहे ते आला तर त्या ठिकाणी मोकळलेला आहे. दुसरीकडे आता ज्या शेतकऱ्यांकडे सोयाबीन शिल्लक आहे त्या शेतकऱ्यांनी तरी त्या ठिकाणी या वाढत्या बाजारभावाचा जो काही फायदा आहे तो त्या ठिकाणी करून घेणं अतिशय आवश्यक आहे.